लातूरमधील शेतकऱ्यांना गेलेल्या नोटीस वक्फ बोर्डाकडून नसल्याचे अध्यक्षांनी दिले स्पष्टीकरण. राज्य सरकारच्या वक्फ बोर्डातील याचिकाकर्ते सय्यद इरफान पटेल यांच्या अर्जानंतर लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील तळेगाव आणि आसपासच्या 103 शेतकऱ्यांना राज्य शासनाकडून नोटिसा बजावण्यात आल्याची मागील 3 दिवसापासून चर्चा आहे. एकाच वेळी शेकडो शेतकऱ्यांना वक्फ बोर्डाची नोटीस गेल्यामुळे राज्यभर त्याची चर्चा झाली. शेतकऱ्यांनी वकिलांमार्फत आपले म्हणणे सादर केले. आता यावर 20 डिसेंबरला सुनावणी होणार आहे. मात्र लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळालेल्या नोटीस या वक्फ बोर्डाशी संबंध नसल्याचे बोर्डाने स्पष्ट केले आहे. लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील तळेगाव येथील शेतजमिनीवर वक्फ बोर्डाने दावा केला असल्याच्या बातम्या माध्यमातून प्रसिद्ध झाल्यानंतर राज्य वक्फ बोर्डानेही या संबंधीची माहिती घेतली. महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर काजी यांनी सांगितले की, तळेगाव येथील शेतकऱ्यांना पाठवण्यात आलेल्या नोटीस या एका व्यक्तीने वक्फ ट्रिब्युनलमध्ये दावा दाखल केल्यानंतर कोर्टाने काढल्या आहेत. त्या नोटीस वक्फ बोर्डाने बजावलेल्या नाहीत. वक्फ बोर्डाने लातूर जिल्ह्यातील कोणत्याही गावावर दावा सांगितलेला नाही, असे समीर काजी यांनी म्हटले आहे.
आवाज बहुजनांचा.